श्री शिवलीला अमृत कथासार अध्याय तिसरा मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य श्री नमः हे शंकरा तुझा जय जयकार असो तू मांगल्याचे धाम आहेस स्वतःच्या भक्तांच्या हृदयाला संतोष देणारा आहेस तू सद्योजात वामदेव ईशान ईश्वर अशा अनेक नावाने ओळखला जातोस तू निरंजन म्हणजे मलरहित आहेस तू सत्व रज तम या त्रिगुणांच्या पलीकडचा आहेस नैमीरण्यात महामुनिसूत शौनिकाधिकांना अत्यंत अद्भुत अशा शिवलीला वर्णन करून सांगत होते त्यातील पुढील कथा भाग असा आहे विश्वाकुवंशात मित्रसह नावाचा अत्यंत तेजस्वी ऐश्वर संपन्न व पराक्रमी राजा होता एकदा तो राजा सोबत मोठे सैन्य घेऊन गे। शिकारीस गेला असता अनवधानाने एक महाभयंकर राक्षस त्याच्या हातून मारला गेला राक्षस गतप्राण होऊन पडला हे त्याच्या भावाने दुरूनच पाहिले आणि त्या क्षणी भावाच्या मृत्यूचा सूड घेण्याची घोर प्रतिज्ञा केली बंधूच्या मृत्यूने शोकाकुल झालेल्या राक्षसाने मायेने आचार्याचे रूप धारण केले आणि राजाच्या स्वयंपाकगृहात आचारी म्हणून प्रवेश केला उत्तम उत्तम पदार्थ बनून त्याने राजाचा विश्वास संपादन केला काही दिवसांनी राजाने पितृश्राद्धासाठी कुलगुरू व शिष्यांना आमंत्रित केले राजाला धडा शिकवण्यासाठी आचार्य रूपातील राक्षसाने अन्नात नरमान शिजवून मिसवले अन्नग्रहणाच्या वेळी त्रिकालज्ञ आणि वशिष्ठांना हे समजले आचार्याच्या कटकारस्थानाबद्दल त्यांनी राजाला दोषी ठरविले त्यांनी संतापाने राजाला राक्षस होण्याचा शाप दिला राक्षसाच्या कृत्यासाठी आपल्याला जबाबदार धरून गुरुंनी शाप दिला म्हणून राजानेही क्रोधित होऊन उलट त्यांना शाप देण्यासाठी हातात जल घेतले पण राणी दमयंतीने त्याला अडवले तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावर ओतले त्या क्षणी राजाचे दोन्ही पाय काळे पडले व त्यामुळे त्याचे नाव कलमाशपाद असे नाव पडले वशिष्ठांनीही आधीचा सर्व वृत्तांत जाणून दयाबुद्धीने राजाला तो बारा वर्षांनी राक्षस योनीतून मुक्त होईल असा हुशाप दिला राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला एके दिवशी भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले व त्यास खाण्यासाठी पकडले ब्राह्मणाच्या पत्नीने करुण स्वरांनी त्याला जीवनदान देण्याची विनंती केली पण राजाला तिची दया आली नाही ती ब्राह्मणी त्याने तिच्या समोरच तिच्या पतीला खाऊन टाकले संतापाने आणि शोकाने ब्राह्मण पत्नीने राजाला शाप दिला शाप मुक्त होऊन तू पुन्हा राजा झालास की कोणत्याही स्त्रीशी संग करता तुझे प्राण निघून जातील पतीच्या गोळा करून त्या समयेत ब्राह्मणीने अग्निप्रवेश केला राजाला अतिशय वाईट वाटले वशिष्ठांनी दिलेला शाप भोगत असतानाच आणखी एक शाप त्याच्या माथी बसला होता मृगयेदरम्यान झालेला राक्षसाचा वध आपल्याला इतका महागात पडेल आणि अनिवार्य दुःख भोगायला लावेल असे त्याच्या स्वप्नातही आले नसेल बारा वर्षे पूर्ण होताच पूर्वरूप प्राप्त होऊन तो नगरात परतला पण पत्नी दमयंतीला टाळू लागला आपल्या पतीचे काहीतरी बिनसले आहे हे त्याच्या पत्नीने ओळखले मग राजाने घडलेला प्रसंग तिला सांगितला तिलाही अतिशय वाईट वाटले त्याने वसिष्ठांची भेट घेऊन त्यांना सगळी हकीकत सांगितली नियोग पद्धतीने राजाला दिव्य पुत्र प्राप्ती झाली वंशवृद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती राजा मनोमन उभगला आणि राजविलासांचा त्याग करून अरण्यात गेला ज्यावेळी मनात कामवासना उठत असे त्यावेळी तो स्वतःला समजवायचा ज्या योगे आपल्याला मृत्यू घेऊन आपली पत्नी विधवा होईल ते कृत्य आपण कधीच करायचे नाही आपली कर्मगती गहन आहे नशिबात जे भयंकर भोग लिहिलेले आहेत ते भोगल्याशिवाय सुटका नाही देवाला दोष देण्यात काय अर्थ आहे पूर्वी घडलेली ब्रह्महत्या पिशाच्य रूपाने त्याच्या मागे लागली होती अशा प्रकारे शापित वना राजा वनात हिंडत असताना त्याला गौतम ऋषी भेटले राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली ऋषींनी राजाला गोकर्ण महाबळेश्वराचे महात्म्य सांगितले गोकर्ण हे अत्यंत पवित्र शिवस्थान म्हणजे पृथ्वीवरील दुसरे कैलासच भक्तवत्सल असा साम सदा शिव पार्वतीसह तेथे उभा आहे श्री विष्णू लक्ष्मीसह तेथेच तपश्चर्या करतो तेथे शिवदर्शनासाठी नेहमी गर्दी असते नारद व तुंबरू येथे शिवलीलांचे गायन करतात देवांचे समुदाय शिवनामाचा अखंड गजर करतात ऋषी वेदघोष करतात नृत्य करतात व गंधर्व आपल्या गायनाने महेशाला तोषवितात तेथील शिवालयात शुभ्र लखलखित असे सिंहासन आहे शिवालयाच्या पूर्वद्वारावर ऐरावता अरुण इंद्र दक्षिणद्वारावर यम पश्चिमद्वारी वरून तर उत्तरेच्या द्वारावर कुबेर रक्षणार्थ उभा आहे कर्पूरगौरव व भवानी यांचे निवासस्थान म्हणजे संतांचे व साधकांचे माहेरघर तेथील मूर्तीचे ध्यान करावे त्याभोवती असलेल्या महासिद्धींचे पूजन करावे त्यांच्या भोवती असलेली आवरण देवता कात्यायनी व अष्टभैरव यांची पूजा करावी तेथे बारा आदित्य अकरा रुद्र अष्टवसु व अष्टदिक्पाल हात जोडून अहर्निश उभे असतात अष्टसिद्धी व तेथे राहून विनम्र भावाने शंकराची आराधना करतात इतर क्षेत्री लाखो वर्षे केलेली तपश्चर्या ही गोकर्ण क्षेत्रात केलेल्या एका दिवसाच्या एवढी असते तेथे सोमवार अमावस्या संक्रांत प्रदोष व पर्व काळ या वेळात समुद्रात स्नान केल्याने सर्व तीर्थ स्नानांचे पुण्यफल लाभते गोकर्ण महाबेश्वराची कथा एकदा रावणाने आपली आई कैकईच्या पूजेसाठी कठोर तप साधनेने शिवाचे आत्मलिंग आणि अपर्णा वरदान म्हणून मिळवली अपर्णा ही विष्णूची भगिनी असल्याने विष्णूने मोठ्या युक्तीने ब्राह्मण रूप घेऊन तिची सुटका केली जिथे महादेवी रावणाच्या खांद्यावरून उतरली तिथे शक्तीपीठ भद्रकाली म्हणून तिची स्थापना झाली संतापलेल्या रावणाचे शिवाने पुढे विष्णूने आपल्या अंगावरील मळापासून निर्माण केलेली पार्वती इतकी सुंदर श्री मयासुराची कन्या म्हणून जन्म घेईल व तुझी पत्नी होईल असे सांगून सात्वन केले इकडे देवांनी शंकराचे आत्मलिंग एका आसुराकडे जाऊ नये म्हणून गणेशाची प्रार्थना केली गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे शंकराची उपासना व सेवा करता यावी म्हणून साक्षात विष्णूच गणेश रूपाने शंभूचा पुत्र झाला होता रावण शिवाचे आत्मलिंग घेऊन वाटेने जात असताना ईश्वरी मायेने त्यास लघुशंकेला जाण्याची निकड उत्पन्न झाली त्यावेळी गणेश गुराख्याचे रूपाने तेथे होता रावणाने शंकराचे आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळायला देऊन ते भूमीवर न ठेवण्याविषयी बजावले गणपतीने अशी माया केली की रावणाची लघुशंका संपता संपेना गणपतीने ठरल्याप्रमाणे तीन वेळा रावणाला हाक मारून आपल्या पित्याचे आत्मलिंग पृथ्वीवर ठेवले व तो अदृश्य झाला रावणाने ते शिवलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला पण ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले हेच शिवपीठ गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले रावण त्याची आई आणि त्याचे ते बंधू तेथेच शिवपूजन करू लागले इंद्रजित सारखा पराक्रमी पुत्र इतका अपरंपार संपत्ती सर्व प्रकारचे ऐश्वर या सर्व गोष्टी रावणाला गो, गोष्ट श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर येथे शिव अनुष्ठान केल्यामुळे प्राप्त झाल्या गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली अरण्यात त्यांना एक चांडा स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप व जन्मांद होती तिचे मरण जवळ आले होते इतक्यात तिला नेण्यासाठी एक दिव्य विमान आले शिवाने पाठवलेले ते विमान पाहून गौतमांना आश्चर्य वाटले व त्यांनी शिवदूतांना याबाबत विचारणा केली त्यांनी तिचा पूर्व वृत्तांत असा सांगितला पूर्वजन्मी ही चांडा श्री अत्यंत रूपवान ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिले पण दुर्गा दुर्भाग्यवश तिला वैधव्य आले शारीरिक भुकेसाठी ती वाम मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही शेवटी कंटाळलेल्या ब्राह्मणाने तिला घराबाहेर काढले दुसऱ्या प्रांतातील एका श्रीमंत शूद्राबरोबर तिने लग्न केले त्याच्या घरी माणसाला तोटा नव्हता ती मानस भक्षण व मद्यपान करू लागली एकदा नशेतच बोकड समजून तिने वासरू कापले व हे लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली कुकर्म केल्यामुळे यमदूतांनी तिला अनंत यातना दिल्या फक्त एकदा वासरू मारल्यावर शिवशिव म्हणल्यामुळे पुढील जन्मात ती अन्य कुष्ठरोगही झाल्याने तिला जीव नकोसा झाला होता एके दिवशी शिवरात्रीच्या पर्वकाळी शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून ती गोकर्ण क्षेत्रात निघाली तेथे गेल्यावर भद्रकालीच्या देवाजवळ बसून ती भीक मागू लागली प्रदक्षिणा करणाऱ्या एका शिवभक्ताने तिच्या हातावर बेलाचे पान ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले अशा प्रकारे शिवरात्रीच्या पर्वकाळी तिच्याकडून यात्रा उपोषण बिलवदलाने पूजन शिवभक्तांचा सहवास व जागरण घडले लोकांसोबत तीही नामस्मरण करत होती त्यानं कळत घडलेल्या पुण्यकर्मामुळे तिची पूर्वजन्मीची सर्व पातके नाहीशी होऊन तिला शिवलोक मिळाला गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले त्यांनी राजाला गोकर्ण महाबळेश्वर येथे जाऊन शिवरात्रीस पार्वतीसह महाबळेश्वराची पूजा करण्यास सांगितले राजाने शिवरात्रीस महाबळेश्वराचे दर्शन घेऊन त्याची भक्तिभावाने यथासांग पूजा केली या सेवेने उमानात अत्यंत प्रसन्न झाला त्याच्या प्रसादाने राजाच्या मागे लागलेले ब्राह्मण दाम्पत्याच्या हत्येचे पातक नाहीसे झाले आपल्याला शिवचरणी आश्रय मिळावा अशी राजाची दृढ इच्छा झाली त्याचे मनोगत जाणून भगवान शंकराने त्याला नेण्यासाठी दिव्य विमान पाठविले अशा प्रकारे मित्रसह राजाला शिवस्वरूप प्राप्त झाले असा आहे शिवरात्री व्रताचा महिमा असा आहे गोकर्ण क्षेत्राचा महिमा तेथे शिवाची आत्मलिंग दीन उद्धारासाठी सदैव अधिष्ठित आहे त्याच्या पूजनाने राजाला स्वरूपता मुक्ती मिळाली श्री सांब सदाशिवर्पण वस्तू फलश्रुती या अध्यायाच्या रात्रीच्या प्रथम पहरी पठणाने नाहीशी होईल याचा उपयोग घरातील कर्त्या माणसाने करावा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मराठी नॉलेज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा